जम्मू काश्मीर हा भारत पाकिस्तान दरम्यानचाच प्रश्न आहे आणि त्यामध्ये तिसऱ्या कोणाचीही मध्यस्थी चालणार नाही, ही भारताची धोरणात्मक भूमिका आजही कायम आहे आणि पुढेही कायम राहील असं पाकिस्ताननं अनधिकृतपणे ताब्यात घेतलेला काश्मीर सोडावा हा एकमेव चर्चेचा मुद्दा आहे असं भारतानं म्हटलंय. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये भारत, पाकिस्तान आणि अमेरिकेसह इतर देशांच्या वक्तव्यांबद्दलची भारताची भूमिका स्पष्ट केली.
हमारा लंबे अरसे से यही राष्ट्रीय पक्ष रहा है कि भारतीय केंद्र शासित प्रदेश जम्मू और कश्मीर से संबंधित किसी भी मुद्दे को भारत और पाकिस्तान को द्विपक्षीय तरीके से ही हल करना है। इस नीति में कोई बदलाव नहीं हुआ है। जैसा कि आप जानते हैं, लंबित मामला केवल पाकिस्तान द्वारा अवैध रूप से कब्जा किए गए भारतीय क्षेत्र को खाली करने।
पहलगाम दहशतवादी हल्ल्याला उत्तर देण्यासाठी भारतानं पाकिस्तानमधले दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. त्यानंतर हा संघर्ष वाढवण्याची इच्छा नाही असं पाकिस्तानला सांगितलं. मात्र पाकिस्ताननं भारतावरती हल्ला केल्यानं भारतानं त्याविरोधात कारवाई केली. दहा मे पर्यंत भारतानं पाकिस्तानी लष्करी तळांचं प्रचंड नुकसान केल्यानंतर त्यांची भूमिका बदलली आणि त्यांनीच शस्त्रसंधीसाठी विनंती केली, याचा पुनरुच्चार जयस्वाल यांनी केला. संघर्ष थांबवण्यासाठी कोणी विनंती केली हे लक्षात घ्यायला पाहिजे, यावर त्यांनी भर दिला. या संपूर्ण संघर्षाच्या काळामध्ये अमेरिकेसोबत सात मे आणि नंतर झालेल्या अनेक चर्चांमध्ये भारतासोबत व्यापाराचा मुद्दा कुठेही नव्हता असं सांगत अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा दावाही भारतानं खोडून काढला. भारतानं पाकिस्तानमधल्या दहशतवादी तळांवरती केलेल्या कारवाईमध्ये केवळ भारतावरच नाही तर जगभरामध्ये दहशतवादी हल्ले करणाऱ्या दहशतवाद्यांचा खात्मा झालाय हेही त्यांनी अधोरेखित केलं. पहलगाम हल्ल्यामध्ये टी आर एफ या दहशतवादी संघटनेचा हात असल्याचे पुरावे U N S C समोर दिले आहेत. येत्या काळामध्ये आणखी पुरावे दिले जातील असंही त्यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. पाकिस्तानचे मंत्री बनावट फोटो दाखवून भारताचं तळ उद्ध्वस्त केल्याचं सांगत आहेत, मात्र त्यांचे हे दावे भारतानं खोडून काढलेलेच आहेत. भारत लवकरच आणखी काही उपग्रह छायाचित्र प्रसिद्ध करेल असं सांगत पाकिस्तानला आपला पराभव हेच आपलं यश वाटतं ही त्यांची जुनी सवय आहे. पराभवात दिसणारं असं यश त्यांना वारंवार मिळो असा टोलाही जयस्वाल यांनी लगावला. सिंधू करार मैत्रीपूर्ण भावनेतून केला गेला होता, मात्र जोपर्यंत पाकिस्तान दहशतवादाला असलेला आपला पाठिंबा पूर्णपणे आणि विश्वासार्हरित्या काढून घेत नाही तोपर्यंत हा करार स्थगितच राहील असंही जयस्वाल यांनी स्पष्ट केलं. संरक्षण मंत्रालयाच्या गुप्तचर विभागाचे महासंचालक lieutenant general D S Rana यांनी आज सत्तर देशांच्या